आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल लोकसभेचा निकाल लागला आणि एन डी ए आणि महायुतीचे उमेदवार सन्माननीय राणे साहेब हे अठ्ठेचाळीस हजार मतांनी लीडनी निवडून आले आणि आपल्या हक्काचा आणि विचाराचा खासदार हे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेने काल निवडून दिला. आम्ही पहिल्या दिवसापासून हा आत्मविश्वास दाखवत होतो की ह्या मतदारसंघाचा पुढचा खासदार हा कमळ चिन्हाचाच असेल. त्याचं कारण असं आहे की इकडच्या मतदार जनतेने ठरवलं होतं की दहा वर्ष विनायक राऊतांसारखा निष्क्रिय खासदाराला आता बदलायचं आणि मोदीजींच्या बरोबर अगर खासदार आपल्याला पाठवायचं असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांनाच मतदान करून मोदीजींना आपलं समर्थन दाखवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मतदान झालेलं आहे. यासाठी मी ह्या मतदारसंघाच्या, ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक मतदाराचं मी मनापासून तुम सगळ्यांचा आभार मानतो की ज्या पद्धतीने मतदान झालं, ज्या पद्धतीने आकडे आले, सिंधुदुर्गच्या जनतेने राणे साहेबांनी गेली चाळीस वर्ष त्यांच्या केलेले से त्यांच्यासाठी केलेली सेवा, त्यांच्या अडीअडचणीसाठी ज्या पद्धतीने राणे साहेबांनी सगळं काय पणाला लावून सिंधुदुर्गची जनता ही माझ्यासाठी सर्वप्रथम हे स्वीकारून जे काय काम केलं त्याची पोचपावती काल मतदानाच्या माध्यमातून राणे साहेबांना दिलेली आहे, त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. यासाठी मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय अमित शहा साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य जे पी नड्डाजी, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, आमचे उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी आणि खास करून आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेब, ज्यांनी पालक कसा असावा आणि पक्षासाठी एक नेतृत्व काय करू शकतं याचं उत्तम उदाहरण रवी चव्हाणजींनी या निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला दाखवून दिलेलं आहे. या सगळ्या जणांचं मी मनापासून मी आभार मानतोय. या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सगळेच कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतोय की आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्या जणांनी जे काय काम केलेलं आहे त्याचमुळे हा विजय शक्य झालेला आहे. मॅन ऑफ the match ज्याला आपण म्हणू ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे दीपक केसरकरजी आहेत. त्यांनी महायुतीचा धर्म तर पाळलाच, पण सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या विकासासाठी राणे साहेबच गरजेचे आहेत हे जे सातत्याने ते पत्रकार परिषदेतून मांडत होते ते फक्त शब्दामध्ये न ठेवता कृतीतून दाखवण्याचं काम सन्माननीय केसरकरजींनी दाखवून दिलेलं आहे. यासाठी मनापासून मी त्यांचे आभार मानतो. अपेक्षा एवढीच आहे की जसं आदरणीय केसरकरजींनी काम केलं, महायुतीचा धर्म पाळला, तेच महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी यापुढेही पाळावा अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करेन. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे अभित नाईकजी आणि त्यांचा पूर्ण पक्ष हा अतिशय ताकदीने आमच्या बरोबर या निवडणुकीमध्ये उभा होता. काही कटू अनुभवही या निवडणुकीच्या निमित्ताने आलेले आहेत, पण ते चर्चा पत्रकार परिषदेमध्ये न करता महायुतीच्या व्यासपीठावर आम्ही निश्चित पद्धतीने करू. पण महायुती यापुढे ताकदीने प्रत्येक निवडणुकीमध्ये अगर उतरायची असेल तर प्रत्येकाने महायुतीचा धर्म पाळणं गरजेचं आहे. उबाठा आणि महाविकास आघाडी आपला एकमेव शत्रू हे मानूनच मला असं वाटतं आपण काम केलं पाहिजे. कुठेही उबाठाला अगर मदत होत असेल, महाविकास आघाडीला मदत होत असेल, तर महायुती साठी पुढच्या निवडणुका ताकद असतानाही अवघड जातील, हेही मी महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगेन. काही हिशोब यापुढे चुकते व्हायचेच आहे, ते व्याजासकट करण्याची तयारी आमच्या सगळ्यांची आहे. त्याचबरोबर उबाठातले अदृश्य हातांचा पण मी मनापासून मी त्यांचे आभार मानतो की या अदृश्य हाताने आम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली, सहकार्य केलं आणि त्यांच्या या मदतीमुळे आमचा हा विजय अजून सुखद झाला, हेही मी तुम्हाला सांगेन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या सैनिक शिवसैनिक ह्यांनी राणे साहेबांना मदत करण्याचं ठरवलं आणि त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये आम्हाला त्या पद्धतीचं सहकार्य झालं. कोणालाही या जिल्ह्यातल्या जे जुने शिवसैनिक आहेत, जे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, त्यांना उद्धव ठाकरेची काँग्रेस आणि राष्ट्र शरद पवार गटावर जाण्याची भूमिका आवडली नव्हती, उद्धव ठाकरेंची धोरणं आवडली नव्हते. त्याचबरोबर विनायक राऊतांनी ज्या पद्धतीने ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना संपवण्याचं काम केलं त्याचा वचपा ह्या निवडणुकीमध्ये उबाठाच्या कार्यकर्त्यांनी काढलेला आहे. त्याचा अनुभव आम्हाला या निमित्ताने आला आहे. म्हणून त्यांनी जे आम्हाला मदत केली, आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी मी मनापासून त्या सगळ्या जणांचा आभार मानतो. जिल्ह्यामधली उबाठा ही आता यापुढे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होते की खऱ्या अर्थाने पक्ष राहतो, ते या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच. म्हणून या निमित्ताने मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्यांचे आभार मानतो. खास करून माझ्या मतदारसंघाच्या मतदारांचं मी मनापासून आभार मानतोय की या निवडणुकीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या लोकसभेमधला एक नंबरचा मतदारसंघ, जवळजवळ बेचाळीस हजारची लीड ही राणे साहेबांना या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाने दिली. यासाठी मी माझ्या सर्व मतदारांचं त्यांचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी मनापासून आभार मानतो. मी वारंवार बोलत आलेलो आहे की जेव्हा उद्धव ठाकरेंची या कणकवलीमध्ये सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी जे काही शिव्या शाप आम्हा लोकांना दिले दिल्या, राणे साहेबांना नावं ठेवली, मला शिव्या घातल्या. मी तेव्हाच्या त्याच्यानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून बोललेलो की ह्याचं उत्तर माझे मतदार मतपेटीतून देतील, मतदानाच्या माध्यमातून वचपा काढतील. माझ्यावर माझ्या मतदारांचं किती प्रेम आहे ते मतपेटीतून त्या आकड्यातून दिसून येत आहे. म्हणून मी नेहमी बोलतो की उद्धव ठाकरे जेवढ्यांदा ह्या मतदारसंघात येतील, मला शिव्या घालतील, मला नावं ठेवतील, तेवढंच जास्त लीड हे मला निवडणुकीमध्ये माझं वाढत जातं. विधानसभेमध्ये मला तीस हजारचं लीड होतं, आता ते बेचाळीस हजार हे लोकसभेमध्ये झालेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये माझे मतदार माझ्या मागे अजून ताकदीने उभे राहतील. म्हणून माझ्या विरोधकांनी माझ्यावर वैयक्तिक आरोप, माझ्यावर जे काही टीका टिप्पणी पत्रकार परिषदेमध्ये जे काही खोटे नोटे आरोप माझ्यावर केले जातात, मी कधीच त्यांना उत्तर देण्याच्या भानगडीत का पडत नाही? कारण का माझे मतदार मला हक्काने सांगतात की तुम्ही त्या भानगडीत पडू नका, तुम्ही फक्त आमचा विकास करण्यामध्ये व्यस्त राहा, त्यांना उत्तर देण्याची जबाबदारी आमची आहे आणि त्या पद्धतीने लोकसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे. म्हणून परत एकदा माझ्या तिन्ही तालुक्याच्या मतदारांचं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मनापासून मी आभार मानतो.